हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तर मित्रांनो, आता ज्येष्ठ चालू आहे आपण घरी. आईला घेतो हॉस्पिटलमध्ये घेऊन तिकडं नांगर मुळीला, नांगर मोनोळी असं नाव आहे मित्रांनो त्या म्हणजे तिथल्या हॉस्पिटलचं. तर आम्ही इथनं काल एक 6 वाजता हल्लो होतो. तर तिथं आम्ही बरोबर 1 वाजून 40 मिनिटांनी पिंके पोचलो होतो, आहे का नाही?
हो, रात्री.
हां, विचरत विचरत कसं आहे भाऊ बहिणीनं, पहिल्यांदा जायचं म्हणल्यानंतर.
अहो, एकला 40 मिनिटं कमी असताना पोहोचलो.
मग तीच म्हणतोय की मी.
1 वाजून 40 मिनिटं नाही, एकला 40 मिनिटं कमी असताना.
म्हणजे 12:45ला होय.
हा.
बर.
12:45 वाजता पोहोचलो.
तर आलोय घरी आता. चाललंय पिंकीचं स्वयंपाक बनवायचं. तिथनं हॉस्पिटलमधून आली, इतकी मैंदुळी गर्दी मित्रांनो, कमीत कमी 3 ते 4 हजार, 5 हजार गाडी.
रात्री एवढी नव्हती, आपण गेलो होतो तेव्हा आपल्या मोहर दोन चार म्हणजे
23वा नंबर आमचा लागला.
23, 23 नंबर होता.
आणि तिथं नंबर कितवा होता माहित आहे का? 700वा नंबर, दुपारचा 700 नंबर होता. किती? 700.
701 माणसाचा शेवट.
विचार करा.
त्याच्या आणखी पुढे येतच होती माणसं. येणं काय बंद नव्हतं, येतच होते.
5,500 म्हणजे अशा गाड्याच माझ्या एका अंदाजाने असलेल्या. एकर 2 एकर प्लॉटच होता ती.
जास्तच. अहो, जास्तच गाड्या होत्या.
कारण की मी मित्रांनो काय व्हिडिओ काढला नाही, कारण की मी दिनदर्श करत आहे, मला बसायला म्हणलं काही वेळ नाही. कारण की आपण आलोय कोणासाठी? आपल्या आईसाठी आलेलो आहे. आणि काढायचं म्हणल्यावर मी मिनिटागणिक व्हिडिओ काढू शकतोय मित्रांनो, पण कसं आहे, डोळ्यात तेवढं पाणी पण यायचं आणि ते माघारी पण गिळायचं. योगिताला पण मी बोललो, कारण की आईला हॉस्पिटलमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला सांगतो, चेक केलं, चेक केल्यानंतर CT scan काढलेला आहे, ती पण माझ्यापाशी व्हिडिओ आहे अजून. CT scan केलं, परत त्याला तुम्हाला सांगतो रक्त लगेच चेक केलं. समजा असं रिपोर्ट आहे का मित्रांनो, जर आपल्या युट्यूब संदर्भातून जर कोण डॉक्टर असतील आणि जर त्यांना समजत असलं तर नक्की सांगा त्यात काय आहे ते. तुम्हाला ते रिपोर्ट पण मी शेअर करेन माझ्या व्हिडिओद्वारा. तर कसं आहे, वर्ण वर्ण माया काय मी करत नाही. आणि माझी लेकरं बाळ सुद्धा घेऊन गेलतो, माझ्या लेकराला सुद्धा सर्दी खोकला झालेला होता, तरी पण मी घेऊन गेलतो त्याला. मायरू पण होती, इथं कोण होतं, कोणच नव्हतं. त्याच्यामुळं म्हणलं आपलं कसं आहे, आपलं दुःख आपलं सुख संग आपल्या. आणि जरा तुम्हाला सांगतो, तिथनं परत त्याला आम्ही जेवण सुद्धा संध्याकाळचं तिथं जाऊन केलं आणि थोडंसं जेवून त्यानंतर आम्ही का नाही आता इथं मोहोदमध्ये आल्यानंतर एक मिसळपाव असा खाल्ला.
काय तर होतं का?
गोडच लागायचा.
गोड बरोबर नव्हतं काय.
तर पिंकीनं मी ती एकच खाल्ला. योगिता तर काय जेवण केलं नाही. योगिताने आईला वडापाव घेऊन दिलता, आईनं पण वडापाव.
ते बी योग्य आणि बळ बळ खाल्लं भाऊ बहिणीनो, आत्याला चारत चारत, कारण की आत्या खायचं नाही.
आणि तुम्हाला आईची पण काय परिस्थिती आहे ती पण तुम्हाला दावणार आहे, कारण की मी स्वतः उचलून तिला आणतोय.
नाही रे बाबा, एकटंच उचलते धरते. आणि आम्ही आता कसं असतं भाऊ बहिणीनो, आई जरी असली तर तुम्हाला सांग.
आता काय रडून रडून काय वर्ण मायानं आपल्याला नाही करायचं पाहिजे. काय असेल ते मनापासून. हा.
हो का, मनापासून करतो, थांबाय.
तिथं पण मी टेन्शन मध्ये किती जाऊन बसलो.
मनापासून करतो का वरल्या मनाने करतो तो ते परमेश्वराला माहिती आहे.
काय परमेश्वराला सुद्धा नाही. आणि उद्या आहे का नाही, उद्या भाऊ बहिणीनं, उद्या तर उद्या आहे ना, उद्या महाशिवरात्री आहे.
कोणी काही बी समजा भाऊ बहिणीनो, पण माझं मना
काय आहे? महाशिवरात्री.
आणि आपल्याला भोलेनाथाने दर्शन दिले का ना कधी?
भोलेनाथांना दर्शन दिलंय, पण त्यांनी काय चांगलं केलं या?
तसं बघ ना,
काय केलं नाही. भोलेनाथ सुद्धा कसा आहे, खोट्याला सामील झाला.
देवावर राग रुसवा धरू नका, परीक्षा.
नाही, देवाच राग रुसवा धरायचा, कारण की एवढी सेवा त्यांची करून जी माझ्या पुढं नाही पाहिजे तीच माझ्या पुढे येत आहे. आणि असल्या गोष्टी झालेल्या आहेत त्या भाऊ बहिणीनं, ते रिपोर्ट मध्ये तुम्हाला बघितल्यानंतर समजल पण काय झालंय काय नाही, आणि कसं मी माझं मन आवारतोय, कसा आधार देतोय.
भाऊ बहिणीनो, एक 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 बघायला गेलं की तिसरंच पुढे येतं डोळ्यापुढे, ते आम्ही सांगू बी शकत नाही.
एका मिनिट सुद्धा लागला नाही तिथं 10,000 रुपये जायला. किती गेलं?
गेले पैसे जाऊ द्या हो भाऊ बहिणीनो, पण
आणि पैशाला आपल्यापाशी भाऊ बहिणीनं कधीच किंमत नाही. माझ्या लेकरा बाळांना आशीर्वाद लागला माझ्या आईचा, तेवढं लय मोठं झालं. आणि कसं आहे, देवाला जी आपण देवाची पूजा करायची ते आपल्या आई वडिलाची करायची. आता वडील तर नाही, आईची करायची. मग आईनं आपल्याला किती बघू किंवा नाही बघू, पण आपला प्रयत्न आपण करून राहायचं. कारण की तिनं 9 महिने 9 दिवस आपल्याला उदरात वागावलेला आहे. तिनं आपल्याला म्हणजे तिनं आपला काढला नाही का मग?
तेच मोठा उपकार आहे.
तिनं हातमूत काढला का नाही आपला? आणि माझं तर सहजासहजी व्हिडिओ लय नसतातच मित्रांनो.
कसं असतं माहिती आहे का, देव ही परीक्षा घेत असतो.
कशाचा देव परीक्षा घेतो कुठल्या देवाला? आता स्वामींना मी टाकलं होतं कोड्यात. स्वामींना काय केलं, जवळ तिथवर जात नाही तवर स्वामींचीच गाणी चालू होते. हा, भगवंताची विठ्ठलाची पण गाणी चालू होती गाडीत.
मग स्वामी असं का अडचणीत आणते परत.
हा, जितक्या मोठ्या गोळ्या औषध घालवून.
तर कसं आहे मित्रांनो, मनापासून वेदना होते त्या प्रत्येक देवाची सेवा केली, प्रत्येक देवाला म्हणजे शरण गेलो, त्याची पूजा केली पहाटेपासून, पण त्यांनी जे नाही तीच पुढं मांडलं का नाही. आणि कोण जगात ह्या कोणाचं नसतं बरं का भाऊ बहिणी. तो म्हणचाल की रक्ताची नाती नामकं झालं फलान झालं, कोण कोणाचं नाही, सगळं सुद्धा कोण नाही. आणि जी पळतोय ना ती पळतोय ती चोर होतोय. तर बाबा ह्या हे काढलेला आहे CT scan आहे का तेच हॉस्पिटल बघा बरं तुम्ही नीट. आणि फक्त आता भाऊ बहिणींनो तुम्हाला एक रिक्वेस्ट करून सांगतो, त्यात काय प्रॉब्लेम आहे ना जर त्यांना कळत असलं ना तर त्यांनी मला नक्कीच सांगा का आहे ते. आता मला जे कळलं आहे ती तर प्रॉब्लेम मी माझ्या मनात ठेवलेला आहे, मी कोणाला सांगितलं नाही. आणि सांगितलं फक्त मी, आता आम्ही दोघं होतो योगिता ताई मी, आम्ही दोघं आम्हाला एकामेकालाच माहीत आहे. तर ते प्रॉब्लेम आम्हाला दोघाला माहीत होता म्हणल्यावर ती रडायला लागल्यावर मग मी लई चिडलो तिच्यावर. तर मग काय कुणाला कळतं तेवढं सांगा मला. चेष्टा आहे काही आईच्या दुखण्याची चेष्टा नाही हो. आणि जेवढं पत्ता होईल का नाही भाऊ बहिणीनो तेवढं तुम्ही सपोर्ट करा. आज वेळ इतकी खराब आहे का नाही, इतकं घाबरलोय का नाही आम्ही तर, कारण की आम्हाला नाही आईच्या माघार पण. आणि हो का तुम्हाला मी आता दाखवतो कुठला पार्ट डॅमेज आहे तेवढं बघा तुम्ही, समजेलच तुम्हाला. जे काय आपले भाऊ बहीण जे शिकलेले आहे ती सवरलेले आहे ती त्यांना समजेल. ही जी पार्ट आहे ही पार्ट कुठं गेलाय तेवढं बघा बरं. ही पार्ट खोटा आहे का खरा आहे तेवढं मला सांगा. आणि ह्यातून जर अजून पण तुम्हाला खोटं वाटत असलं तर तिथून पुढं कसं आहे भाऊ बहिणीनं, मग आम्ही मग मजाकच करतोय प्रत्येक गोष्टीची. कसं आहे
अहो तुम्ही व्यवस्थित सांगा, म्हणजे की भाऊ बहिणीला पण काय समजणार नाही असं करू नका. भाऊ बहिणींनो, आता काय भाऊ बहीण अशी बी आहे की त्यांना बी ह्या रिपोर्ट मधलं काय कळणार नाही, जसं की आम्हाला कळत नाही तसं जसं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं तसं आता तुम्हाला सांगणार आहे भाऊ बहिणींनो. कसं आहे माहिती आहे का,
हो का, ही एक रिपोर्ट आहे पहिला. अगं पिंके समज समजतंय, त्यात समजाय नाही उमजायसारखं काय.
त्यांना तुम्ही सांगा तुमच्या तोंडाने, कारण कसं आहे त्यांना पण समजलं पाहिजे हो. कारण की सगळी भाऊ बहीण आपल्यासारखी असते.
ही आहे का नाही ही बाबा, ही कुठं बोट दाबून दावतो तुम्हाला बाबा, ही इथं आणि इथं ही आपला पॅरेग्राफ कुठला आहे बघा बाई, कशाचा आहे
डोक्यात खूप मेंदू आहे, मेंदू.
मेंदू. आणि मेंदूत काय झालंय फक्त एवढं बघा. बाबा ही जी आहे ना
तर भाऊ बहिणींनो सांग.
आता तेवढंच ओळखा तुम्ही, मी काय बोलणार नाही तुम्हाला. हो का, ह्यात स्पष्ट दिसतंय बघा, हो का ह्याच्यात. तर कसं आहे मित्रांनो, आम्ही तर भरपूर म्हणजे टेन्शनमध्ये आहे आणि भरपूर गेलेलो आहे. ह्यात काय धोकादायक अशी घटना आहे तेवढी तुम्हाला सांगा.
अहो त्यांनी सांगण्यापेक्षा तुम्ही तुमच्या तोंडाने सांगा ना स्पष्ट स्पष्ट.
2-4 दिवस फक्त आमच्या जवळ आहे. डॉक्टर काय म्हणलं की ह्या पुण्याला जाऊन तुम्ही ट्रीटमेंट घ्या, ऍडमिट करा आणि त्यानंतर ही गोळ्या औषध द्या. काही गोळ्या औषधं, ही गोळ्या औषधं केवढ्याची आहे माहित आहे का?
आणि ऍडमिट कशासाठी करायचं ते बी सांग.
केवढ्याची आहे का किंमत तो का
4523 रुपयाची औषध घेतले.
ही जी आपला जी भाऊ बहिणी लोक नाही, तुम्हाला सांगतो आता काय त्या दवाखान्याचं नाव पण मला काही येईना बघा, तिथं जायला लावलंय बघा. तर आम्ही भरपूर इतकं मेंदूळ भिलोय का नाही, मला तर काहीच कळत नाही बघा.
तर मग
आणि मी जर
भाऊ बहिणींनो विषय कसा झाला की डॉक्टरांनी ते सांगितल्याप्रमाणे सांगितलं असं योग्य दादा की तिथंच रडायला लागले.
हा बघा,
त्यांना आता म्हणलं अचानक लगेच समजल्या सांगितले त्या तर लय घाबरणार आहे, कारण की तर डोक्याचा भाग आहे, डोक्याच्या भागात मेंदू, आपल्या डोक्यात मेंदू असतो तर मेंदू त्यांच्या रक्ताच्या गाठी झालेल्या आहे. त्या रक्ताच्या गाठीमुळे त्यांना तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो की त्यांना इमर्जन्सी पुण्याला असं दवाखान्यात न्यायला लावलेलं आहे.
आणि हे आमच्यापाशी पावत्या बी आहे त्या, केवढ्याचं औषध आहे बघा. हो का,
आणि आम्हाला दिलाय हो का औषध गोळ्या दिल्या त्यांनी.
हा बाबा, हा जवळ घेऊन धावणार मी, पण माग मोर नसतं माझ्या.
डॉक्टर तर म्हणलं आताच न्या त्यांना, तिथूनच न्या म्हणत होते पुण्याला. डॉक्टर मग
किती आहे? 4523 रुपये.
भाऊ बहिणींनो हे असं ऐकून का ना आमच्या पाया खालची जमीन सरकली.
तर आता होईल एवढं भाऊ बहिणीनं काय काय प्रॉब्लेम आहे तेवढा नेमकं जर समजत असलं तुम्हाला तर नक्की सांगा.
तुम्हाला जर हे रेकॉर्ड बघून जर काय भाऊ बहीण हुशार असेल तर त्यांना समजत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की ही वेळ आमच्यावरती चाललेली आहे, लय वाईट वेळ चालली बाबा. कारण कसं आहे, अशी वेळ येऊ नाही बरं का कोणा, पण आली ती आमच्यावर.
दावून कधी जिंदगीत केलं नाही एवढं. आणि जर करायचं म्हणलं तर मिनिटागणिक व्हिडिओ काढला असता मी, ते मला काढायचं पण नाही.
पण भाऊ बहिणींनो हे असं आम्हाला हो का एक तर सपोर्ट कुणाचा नाही, सपोर्ट कोणाचा नसल्यामुळे भाऊ बहिणींनो सांगते ताना ताण होती. आणि
हो का, हे अजून पण तुम्हाला दाखवतो, त्यात काय प्रॉब्लेम आहे का नाही तेवढा भाऊ बहिणींनो नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्ही मला. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आईला जेवण करायला ते बनवते.
अहो भाऊ बहिणींनो, त्यांनी काय व्यवस्थित काय आहे ते सांगितलेलं नाही. मेंदूत आत्याच्या आमच्या रक्ताच्या गाठी झाल्या आहे. आणि आम्ही आत्याला आतापर्यंत सांगितलं नाही, कारण की त्यांना सांगितलं काय नाही आलं, नॉर्मल आले म्हणून त्यांना सांगितलं. कारण की ती आहे डोक्याचा भाग आणि त्यांना इथं टेन्शन बीपी वाढतं. म्हणून आम्ही काही गोष्टी त्यांना सांगितलेल्या नाही. तर भाऊ बहिणींनो, रिपोर्ट तुम्ही तर बघितलेला आहे, तुम्ही सांगा आम्हाला काय नाही ते.
हा बा,
तर आजीला पायाखालची जमीन सरली बघा, सगळं टेन्शन.
हो का, हित्त एक, हित्त एक आणि हित्त एक.
आम्ही जर नाराज राहिलो त्यांच्यासमोर तर भाऊ बहिणी ती जास्त टेन्शन. आणि आम्हाला टायमिंग दिलाय फक्त आजच्या दिवसातच लावलं होतं आम्ही दवाखान्यात तिकडल्या तिकडं. तर भाऊ बहिणीनं कसं आहे, किती केलं तरी आम्ही हातावरलं पोट आहे. लगे लगे आमच्या ज्यांनी होणार नाही म्हणून आम्ही डॉक्टरला सांगितलं. पण डॉक्टर म्हणले हो काही गोळ्या देतो, एवढ्या गोळ्या तुम्हाला बघा 2-3 दिवसात कमी होतं, काय वाटलं तर नाही ना डायरेक्ट तुम्ही पुण्याला तिकडे नेऊन इमर्जन्सी ॲडमिट करा, ऑपरेशन करायला सांगितलं. भाऊ बहिणी काय करायचं कसं करायचं सांगा. आमची तर पायाखालची जमीन सरकली आहे माहिती आहे का? कारण ती केलं तर काही एकच आधारे म्हणून एकच आहे माणसं आमच्या घरात.
हो का, तारीख सुद्धा कुठली आहे बघा. चला, काय देवांवर पण भरपूर विश्वास ठेवला, पण देव पण आपल्याला काय करते लई कोणावर विश्वास ठेवावा काय काय मग आता बोलायचं शरीराचं काय कसं
देवाला पण सारखा दोष देऊ नका हो. काय माणसाच्या शरीरात पण असतं. समती भाऊ बहिणींनो,
एवढी त्यांची सेवा करून मग काय त्यांनी मग लावलं आपल्याला.
लावलंय तर काय आपल्या चांगल्यासाठी लावलंय असं तुम्ही. कारण कसं आहे माहिती आहे का, उशीर होण्याआधी आपल्याला कळून आलं पाहिजे. देवाचं म्हणणं असेल उशीर बी व्हायचा ते आधी तुम्हाला समजत, त्याचे उपचार तरी तुम्ही करा, आधी सांगून देतो देवाला. असं ठरवायचं आणि करायचं पुढे.